मित्र, कारण की इथं बाहेर आलं की ब्राईटनेस कमी होतो आणि मला चष्मा आहे तरी आता तो पुसला जरा. <laughs> मुसळे दादा, स्वागत आहे तुमचे. आणि आपला पहिल्यापासून एक ॲक्टिव्ह लाईव्ह असतो रात्री नऊ वाजून पाच मिनिटांनी गेले चार महिने. आणि नक्की मित्र लाय लाईव्हला लाईक कमेंट तर कराच करा, पण आपले व्हिडिओज नक्की पहा. कॉमेडी आहेत. आज थोडेसे शे शेतावरचे व्हिडिओ टाकले मी आणि दुपारी आपले संध्याकाळी पा आपलं सहा वाजता आपले व्हिडिओ अपलोड होतात, तेव्हा नक्की पहा. अजून करायचेच व्हिडिओ केले नाही आहेत. हो, त्याला मेळजोड लागते, सगळ्यांची युनिटी लागते. युनिटी युनिटी केल्यानंतर मग आपण व्हिडिओज बनवत असतो. तसे सगळ्यांची युनिटी लागते, सगळ्यांचा सपोर्ट लागतो मित्र. हाय शेतकरी ब्रँड म्हणतात सोमेश्वर सोमेश्वर दादा स्वागत आहे तुमचे Marathi one one man show चॅनलमध्ये. सोमेश्वर दादा म्हणतात हाय संगीताताई. सोमेश्वर दादा मस्त आहे. ओके ओके, मस्त आहे. हो हो मित्र, हे मक्याचे सगळे खताच्या पिशव्या आहेत, खत टाकलं होतं. आणि परवा इथं ट्रॅक्टरचे वन दिसत असेल तुम्हाला, इथं ट्रॅक्टर आला होता. आणि हा ही जी बाजरी आहे हे आमचे अजयदादाचं वावर आहे आणि त्यांच्याकडे पावर नाही, पवार आहेत. <laughs> म्हणजे बारामतीचे आहेत आणि आम्ही पुणेकर पवार आहे. <laughs> ते बारामतीचे आमचे अजयदादा आहेत. कधी कधी त्यांना चुकून मी अजयदादाचे अजितदादा म्हणतो. <laughs> होतं तसं कधी कधी. हो मित्र, माणसाने स्वप्न बाळगावी. हो, नावात काय ठेवलं आहे मित्र, नावात काय ठेवलं आहे? नाव तर सगळ्यांचेच असतात, पण एखादं नाव कमवणे किंवा एखादं एखादं म्हणतात ना, एखाद्याला मोठं व्हायचं असेल तर तो मनापासून काम करत असतो. मनापासून नावात काय ठेवलं आहे मित्र, नाम में क्या रखा है. हो, काम करो नाम हो जाएगा. हो मित्र, नावात काय ठेवलं आहे, काम करा, काम करी दाम येरा म्हणतात ना, तसं आहे, काम करो. जीवन चलने का नाम, चलते रहो सुबह शाम. इथं सगळे ज्वारी होती आणि हे आता सगळी कुट्टी करायला सगळे इथून पासून तर इथपर्यंत ते सगळे आमचे सुनबाई म्हणजे आमच्या अजय डॉट शिल्पा म्हटले आमच्या शिल्पाताई अजय दादा यांनी दोघांनी हे अख्खं वन हंड्रेड तोडलेली आहे. फक्त त्यांनी ते वजन नेता येत नाही म्हणून त्यांनी ट्रॅक्टर मागवला होता त्यांच्या भावकीचा आणि त्या ट्रॅक्टरमध्ये भरून सगळे त्यांनी कुट्टी केली आहे. बघा मित्र, एखाद्याला वाटतं शेतकरी, पण शेतकऱ्याला किती कष्ट करायला लागतात मित्र. आमच्या पुणे शहरातल्या लोकांना बार्गेनिंग करतात मित्र. एखादा शेतकरी माल विकायला आला ना की त्याला बार्गेनिंग करतात. दादा केवढ्याला आहे? चाळीस रुपये किलो, पंधरा रुपये किलो देता का? तेच तुम्ही मॉलमध्ये जावा, हॉटेलमध्ये जावा, तुम्ही म्हणणार आहे का मसाला डोसा ऐंशी रुपयाला का तीस रुपयाला देता का? हो, डीमार्टमध्ये किंवा कुठल्याही मॉलमध्ये जावा, तिथं लेबलिंग असते मित्र, तिथं नो बार्गेनिंग. हा डिस्काउंट देतात, डिस्काउंट देण्याबद्दल काय नाही, पण तिथं <laughs> तो डिस्काउंट असतो फक्त. <laughs> हो, तसे आमचे शेतकरी दादा पण डिस्काउंट देतात मित्र. हो, बावीस किलोचं कॅरेट असेल तर त्यात एक किलो एक्स्ट्रा काकडी ठेवतात ते. आणि शेतकऱ्याच्या घरी कधी जावा, कुठेही जावा. मी लॉकडाऊनमध्ये दौरा अख्खा महाराष्ट्राचा जो जो दौरा केला होता तेव्हा श शेतामध्ये लोक असे म्हणजे खायचे सगळे हॉटेल बंद होते, तर शेतकरी दादांच्या घराच्या कडेला जाऊन मी भाकरी खाल्लेल्या आहेत मित्र. हो, पैसे घेत नव्हते ते, म्हटलं दादा काय पैसे देत आहेत, म्हणजे एक किती माणुसकी असते एका शेतकऱ्याला. चला मित्र, <laughs> चला आता मग लाईव्ह घेऊया. अजितदादांना घेऊन जायचं आता परत घरी. खूप खूप धन्यवाद. छान वाटले मित्र तुमच्याशी बोलायला आणि अशा छान छान गप्पा गोष्टी करायला येत जा. हो, बरेच जण काकांचं बोलणं ऐकतात, मेसेज कमी करतात, काय हरकत नाही, लाईक करा. हो, आमचे छोटे छोकरे आले त्यांनी बघ इथं शेतामध्ये दगडी होती, अशी छानपैकी लावली आहेत. चला एकदा आपण विहिरीचं दर्शन घेऊया आणि लाईव्हचं समाप्त करूया. आपलं पण आता पुढची कामं आहेत, आपल्याला जेवायचं आहे, आराम करायचा आहे आणि व्हिडिओज काढायचे आहेत, कारण की सर्वजण आतुरतेने वाट बघत असतात. मेसेज वाचतो परत एकदा आणि आपला लाईव्ह कंप्लीट करूया, समाप्त करूया आणि भेटूया साडेचार वाजता. आणि साडेचार वाजता जर व्हिडिओ काढत असेल तर साडेसहा वाजता. Okay, thank you, thank you so much everyone, bye bye, tata. एकदा शेवटचे मेसेज बघतो मित्र. ओके, सहा नंबर लाईक डन केले आहे, धन्यवाद धन्यवाद. वैशू किचन आलेले आहे, स्वागत आहे. वैशू.